नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ जो आहे मी हा एक स्पेशल सगळ्यांना अपील करण्यासाठी, रिक्वेस्ट करण्यासाठी करतो आहे. मित्र हो, साने गुरुजींचा जन्म जरी दापोलीचा असला, कोकणातला असला, तरी त्यांची कर्मभूमी ही अमळनेर म्हणजे खानदेश मानली जाते. साने गुरुजींनी खानदेशात राहूनच शैक्षणिक कार्य केलं, सामाजिक कार्य केलं, अस्पृश्यता निर्मूलन, जातीभेद निर्मूलन, स्वातंत्र्य लढ्यासाठी काँग्रेस पक्षामार्फत गांधीजींच्या नेतृत्वाखाली साने गुरुजी खानदेशातच लढले. इथे त्यांनी इलेक्शनचे प्रचार केले आणि देशातील समाजातील लोकांमध्ये एक जनजागृती करणे, त्यांच्यामध्ये एक विश्वास निर्माण करणे हे काम त्यांनी आयुष्यभर केलं. तर इथे अमळनेरला साने गुरुजींची कर्मभूमी असलेल्या ठिकाणी खानदेशातल्या काही धडपडणाऱ्या कार्यकर्त्यांनी साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठान स्थापन केलेलं आहे. आणि या प्रतिष्ठानमार्फत, या ग्रुपमार्फत अमळनेरच्या आउटस्कर्ट्सला एक 13 एकरची जमीन कुठल्याही गव्हर्नमेंटचा सहकार्य न घेता लोकसहभागातून 56 लाखाचा निधी जमा करून ही जमीन घेतलेली आहे. या जमिनीवर 11,000 झाडं लावण्यात आले, इथे पाण्याची व्यवस्था करण्यात आली. या 11,000मधले 7,000 झाडं जगलेले आहेत मित्रांनो. आणि आता हे जे स्मारक इथे उभं करायचं आहे साने गुरुजींच्या नावाने, त्यांच्या प्रेरणेतून, हे लोकांनी लोकांसाठी उभं केलं करणारं हे असं एक राज्यातलंच नव्हे तर कदाचित देशातलं अशा प्रकारचं स्मारक बनतं आहे. याच्यामध्ये काय काय असणार आहे, तर इथे एक प्रशिक्षण केंद्र, जे छावणी नावाचा जो उपक्रम अमळनेरला खानदेशात चालतो, हा राज्यभरातल्या युवकांसाठी असतो. तर ह्या छावणी वर्षातून 2 वेळा हे निवासी शिबिर होतं आणि याच्यामध्ये मुलांना मुलींना वैयक्तिक पातळीवर, सामाजिक कौटुंबिक पातळीवर कुठले सकारात्मक बदल झाले पाहिजेत, त्यांचा विकास कसा झाला पाहिजे, मॅच्युरिटी कशी आली पाहिजे, वैचारिकता कशी वाढली पाहिजे, विवेकवाद, रॅशनॅलिझम जे आहे, क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप करणे आणि आपल्या पातळीवर विचार करता करता कुटुंब आणि समाजाचा विकास कसा होईल, आपण समाजाच्या कामी कसे येऊ, अशा प्रकारचं एक प्रशिक्षण मुलांना दिलं जातं. आणि याच्या प्रशिक्षणानंतर हे जे कॅम्प्स होतात, निवासी कॅम्प, याच्यानंतर त्यांना मेंटरिंग, गायडन्स याच्यासाठी फॉलोअप देखील केला जातो आणि त्यांना मदत केली जाते. ते जर काही उपक्रम सुरू करत असतील आपापल्या भागात तर त्यांना देखील मेंटरिंग या व्हॉलेंटियर्सच्या मार्फत केलं जातं. तर अशी ही प्रशिक्षण केंद्राची उभारणी सुरू आहे. इथे हॉल बांधणी सुरू आहे. एक डॉर्मेटरी येणार आहे, म्हणजे तिथे मुलं आणि मुली शिबिरादरम्यान राहू शकतात. आणि इथे फक्त मुलं आणि मुलीच नाही तर परिसरातले, राज्यातले शेतकरी, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणारे जे कार्यकर्ते असतात ते, स्टुडंट्स आणि तरुण मुलं मुली या सगळ्यांच्या प्रशिक्षणासाठी हे प्रशिक्षणासाठी हॉल हा बांधला जाणार आहे, बांधला जातो आहे. आणि इथे राहण्याची व्यवस्था, तिथे सौर ऊर्जा, इलेक्ट्रिसिटी, एक किचन असा एक प्रस्तावित आहे. या सगळ्यासाठी खर्च आहे मित्रांनो. आणि म्हणूनच गांधीजींचं या डिसेंबरला जे 125वं जन्माची त्यांची जी ॲनिव्हर्सरी येते आहे वाढदिवसाची, यानिमित्त 125 लाख रुपये जमा करण्याचा या प्रतिष्ठानचा, या टीमचा मनोदय आहे. आणि हे काय असे एका झटक्यात जमा होणार नाहीत मित्रांनो. कुठलंही अशा पद्धतीचं काम जे असतं, जे सामाजिक, सेक्युलर, विवेकवादी, संविधानवादी अशा प्रकारचं जे काम असतं, याला निधी ताबडतोब जमत नाही. अजून तरी गव्हर्नमेंटकडून काहीच याला हातभार लागलेला नाही. मोठे काही उद्योजक याच्यामध्ये सहभागी नाहीत. एखाद दुसरे जे ह्या आपल्या सेक्युलरिझमला, संविधानाला, गांधीवादाला, समाजवादाला मानतात, यांनी काही कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, पण बाकी असं खूप मोठ्या प्रमाणावर नाही. त्यामुळे आपल्यासारखे जे सामान्य लोक आहेत या लोकांच्या कॉन्ट्रीब्युशनवर हे आधार अवलंबून राहणार आहे. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना अपील करतो की ज्याला ज्याला शक्य होईल त्यांनी साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानला डोनेट करा. तुम्हाला 100 रुपये देता येत असतील तर 100 रुपये द्या, 1000 रुपये देता असतील तर 1000 द्या, 10,000 द्या, 1 लाख द्या, 10 लाख द्या. तुम्हाला जे जे शक्य असेल ते तुम्ही प्लीज डोनेट करण्याचा नक्की विचार करा. आणि तुमचा कुठला प्रोग्राम असेल, वाढदिवस असेल, लग्नाचा प्रोग्राम असेल किंवा इतर कुठला असेल, तर त्याच्या एक मेमरीच्या निमित्ताने तुम्ही साने गुरुजी प्रतिष्ठानला, कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानला प्लीज डोनेट करा असे मी सगळ्यांना अपील करतो. तुम्हाला याच्या संदर्भात डिटेल्स जर काही हवे असतील या उपक्रमाच्या, तर तुम्ही दर्शना पवार यांचा मी याच्यामध्ये फोन नंबर दिलेला आहे, तो कमेंटमध्ये तो फोन नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आणि बँकेचे डिटेल्स देखील इथे देतो, तर तुम्ही ते बँकेच्या त्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करू शकता. आणि एनी प्रॉब्लेम फोन नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमच्या शंका विचारू शकता किंवा डिटेल विचारू शकता. तर I hope की या छोट्याशा व्हिडिओतनं मी तुम्हाला मोटिवेट करू शकेल की साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानला आपल्या मदतीची गरज आहे, आपल्या दानाची गरज आहे, तेव्हा तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.